नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्या हप्त्याचा निधी मंजूर होय. 18 जुलै 2024 म्हणजे आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन 2024 आणि 25मध्ये कृषी यांत्रिकीकरण उप अभियानांतर्गत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कृषी यांत्रिकीकरणामध्ये अर्ज केला आहे आणि असे शेतकरी पात्र आहेत, अशा शेतकऱ्यांना आता निधी मंजूर झालेला आहे. केंद्र शासनाने संदर्भ 5 अन्वये कृषी यांत्रिकीकरण अभियानासाठी सन 2024 आणि 25 करता अनुसूचित जमातीसाठी वितरित केलेला केंद्र हिस्सा रुपये 269 लाख, त्यास अनुसरून राज्य हिस्सा 179 लाख निधी असे एकूण 448 लाख इतका निधी आयुक्त यांना वितरित करण्याचा बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचा निर्णय हा खालीलप्रमाणे आहे. सन 2024 आणि 25मध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीकरता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा या ठिकाणी 269 लाख म्हणजे 2 कोटी रुपये आणि पुढं आपण पाहू शकता 1 कोटी 79 लाख रुपये असे एकूण 4 कोटी 48 लाख रुपये निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर या उपअभियानाकरता वितरित केलेला निधी केंद्र शासनाने वार्षिक कृती आराखड्यास मंजूर केलेल्या बाबींवर खर्ची टाकावा. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि उपलब्ध निधी अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभासाठी खर्च करण्याची दक्षता घेण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबींसाठी अनुसूचित जाती जमाती महिला अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांच्या किमतीच्या 50% किंवा 1.25 लाख यापैकी जे कमी असेल आणि इतर शेतकऱ्यांसाठी 40% किंवा रुपये 1 लाख यापैकी जे कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.